माजी मंत्री आणि आमदार तानाजी सावंत यांच्या लहान मुलाचे तथाकथित अपहरण नाट्य सोमवारी सायंकाळी रंगलं. मुलाला दोघे जण कारमधून घेऊन गेल्याचं समोर आल्यानंतर पोलिसात तक्रार देण्यात आली. पोलीस तपासात तो मुलगा लोहगाव विमानतळावरून चार्टर्ड विमानातून मित्रांसह बँकॉकला निघाल्याचं समोर आलं. त्यानंतर कायदेशीर पाठपुरावा करून ते विमान पुन्हा पुणे विमानतळावर उतरवण्यात आलं. सायंकाळी 4:30 पासून सुरू झालेल्या या नाट्यावर रात्री 8:30 ते 8:45च्या सुमारास पडदा पडला. त्यानंतर तानाजी सावंत यांचे मोठे चिरंजीव Giriraj Sawant यांनी घडलेल्या प्रकाराविषयी माहिती दिली. तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषीराज याचं अपहरण झाल्याची बातमी सायंकाळी 4:30 नंतर समोर आली. तो मुलगा खाजगी विमानानं रवाना झाला असं थोड्या वेळानं समोर आलं. सावंत यांनी मुलाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा संपर्क न झाल्यानं सावंतांनी पोलीस आयुक्तालयात धाव घेतली होती. त्यानंतर आता तानाजी सावंत यांचा मोठा मुलगा Giriraj Sawant यानं सगळंच काढलंय. काल साधारण 3-3:30 वाजताच्या सुमारास आम्हाला एक धक्कादायक मेसेज आला. माझ्या छोट्या भावाचा मेसेज होता की मी 2 दिवसांसाठी बाहेर जातोय, पण आधी असं कधीच झालं नव्हतं. बाहेरगावी असो किंवा परदेशी, आम्ही एकमेकांना सांगूनच जातो. 8 ते 10 दिवसांपूर्वीच तो दुबईला गेला होता. तिथून तो 6 ते 7 दिवसांनी आला आणि अचानक फोन स्विच ऑफ करून निघून गेला. ऋषीराज निघून गेल्यानंतर साधारण 3:30 वाजताच्या सुमारास थोडं पॅनिक सिच्युएशन निर्माण झाली. आमचे घरचे आई वडील हायपर झाले. कुठेच संपर्क होत नसल्यामुळे आम्ही पहिला पोलीस स्टेशनला FIR नोंद केला. मग माहिती घेण्यास सुरुवात केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे, नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ अण्णा यांच्या माध्यमातून समजलं की तो प्रायव्हेट चार्टर्ड विमानानं बँकॉकच्या दिशेनं रवाना झालाय. वैयक्तिक बिझनेसचं काम होतं. 8 दिवसांपूर्वीच दुबईला गेल्यामुळे परत गेलो तर घरचे नाही म्हणतील या भीतीनं तो न सांगता गेला. पोलीस प्रशासनामुळे ट्रेस करता आलं. आम्ही पोलीस, राज्य आणि केंद्र सरकार आणि शासनाचे आभारी आहोत, असंही गिरीराज म्हणाले. परंतु या घडलेल्या गोंधळामुळे संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली होती. ते नुकसान कोण भरून देणार हा सवाल जनतेकडून उपस्थित केला जातोय. Bureau report, Maharashtra news 24.